श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची चटणी. तर कधी कधी असं होतं की आपल्याकडे भाजीला राहतच नाही काही, असूनसुद्धा कधी कधी सुचत नाही की काय भाजी करावी. तर ही शेंगदाण्याची चटणी तुम्ही नक्की करून बघा. मी इथे पॅन घेतलं आहे, तेल टाकून मी जिरं आणि लसूण ठेचून टाकलं आहे त्यामध्ये. तर ते फ्राय करून घ्यायचं आहे चांगलं. त्यानंतर यामध्ये मी हळद ॲड केली आहे, हळद आणि लाल तिखट ॲड केलं आहे चवीनुसार. लाल तिखट ॲड करायचं आहे आपल्याला. चांगलं तेलात फ्राय करून घ्यायचं आहे आणि पाणी घ्यायचं आहे अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं आहे मी इथे. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे यामध्ये आता, आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तर ह्या फोडणीला मस्त छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर हे बघा, आपल्या फोडणीला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर यात आपल्याला आता हे शेंगदाण्याचे जाडसर जे कूट आहे ते टाकून घ्यायचं आहे. जास्त बारीक शेंगदाण्याचं कूट टाकायचं नाही आहे, तर जाडसरच राहू द्यायचं आहे. तर आता हे मिक्स करून घेते मी, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं छान असं शिजू द्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि मग आपली चटणी रेडी होणार आहे. तर बघू शकता तुम्ही, आता आपली ही चटणी रेडी झाली आहे. पोळी भाकरीबरोबर खूप छान लागते आणि एकच्या ऐवजी 2 पोळी तर नक्कीच खाल, इतकी सुंदर ही चटणी लागते. तर नक्की करून बघा. आवडल्यास लाईक अँड शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thank you.